दिनांक 30 रोजी दुपारी आष्टा पोलीस स्टेशनमधून सांगली स्पेशल रेस्क्यू फोर्स आपत्कालीन पथकास कॉल आला की दोन मुले विहिरीमध्ये बुडाल्याची माहिती स्पेशल रेस्क्यू फोर्सला दिली गेली. स्पेशल रेस्क्यू फोर्स काही वेळातच आष्टा खोतवाडी येथे विहिरीमध्ये दोन मुले बुडाली होती. घटनास्थळी special rescue force Ashta police कर्मचारी अधिकारी घटनास्थळी होते. या घटनेची पाहणी करून स्पेशल रेस्क्यू फोर्सने काही वेळातच, काही मिनिटातच दोन्ही मृतदेह विहिरीच्या पाण्यातून बाहेर काढले. विहीर 60 फूट खोल, 40 फूट पाणी होते. दरम्यान विहिरीच्या तळाला जाऊन पाण्यातून दोन्ही मृतदेह बाहेर काढले. स्पेशल रेस्क्यू फोर्सची रेस्क्यू अयशस्वी ठरलं. केरबा धोंडीराम बागडी, वय वर्ष 27, नागाव रोड, झोपडपट्टी, आष्टा. दुसऱ्या मयत व्यक्तीचं नाव अजय पप्पन बागडी, वय वर्ष 19, राहणार नागाव रोड, झोपडपट्टी, आष्टा असं असून दोघेजण पोहण्यासाठी गेले असता दोघांचाही पाण्यात बुडून मृत्यू झाला आहे आणि ही माहिती आष्टा पोलीस स्टेशनला दिली होती. आष्टा पोलिसांनी सांगली स्पेशल रेस्क्यू फोर्सला माहिती दिली. दोन्ही मृतदेह बाहेर काढून आष्टा शासकीय रुग्णालय येथे पुढील तपासासाठी ॲम्ब्युलन्समधून पाठवण्यात आले आहे. स्पेशल रेस्क्यू फोर्स आपत्कालीन पथक कैलास वडर, सागर जाधव, आसिफ मकानदार, सदाशिव पेडेकर, अनिल बसरगट्टी, महेश गव्हाणे, अमीर नदाफ, महादेव वनखंडे इत्यादी होते.